नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, गुढीपाडव्यापासनं चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे आणि आपल्या अनेकांच्या घरात या नवरात्रीसाठी घटस्थापना केली असेल. आपण जसं शारदीय नवरात्र साजरी करतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्र देखील साजरी केली जाते. बघा, आता तुमच्याकडे जर का या नवरात्रीचे घटस्थापना केली नसेल किंवा तुम्ही 9 दिवसासाठी अखंड दिवा प्रज्वलित केला नसेल तरी देखील आपल्याला महिलांना ह्या काही गोष्टी, हे काही नियम हे पाळायचे आहे. बघा, आपणही 9 दिवस आपल्याला दुर्गा सप्तशतीचं वाचन करायचं आहे. रोज तुम्ही तुमच्या कुलदेवीचं, कुलस्वामिनीचं नामस्मरण करू शकतात, एक मंत्रमाळ जप करू शकतात. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचे काही अध्याय तुम्ही वाचू शकतात. तुम्हाला होतील तेवढ्या सेवा तुम्ही ह्या 9 दिवसात करू शकतात. तुम्ही उपवास केला असेल किंवा नसेल, तुम्ही घट मांडले असतील किंवा नसतील, तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केला असेल किंवा नसेल तरी देखील आपल्याला हे काही नियम आवर्जून पाळायचे आहेत. जर का आपण या नवरात्रीमध्ये या 9 दिवसात हे नियम जर का पाळले तर बघा, आपल्याला आपल्या घरात सुख, शांती, ऐश्वर्य येईल, देवीची कृपा, देवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्याचप्रमाणे आपण ज्या पण काही सेवा करू त्याचं पुण्यफळ हे आपल्याला मिळेल. यावर्षी 2024मध्ये 9 एप्रिल या दिवशी चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून ही नवरात्र सुरू होते. या दिवसापासून हिंदू नववर्ष आपले सुरू होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी काही घरांमध्ये कलशाची स्थापना केली जाते, तर काही ठिकाणी देवघरातल्या देवीला स्वतंत्र स्थान देऊन 9 दिवस दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. दुर्गा मातेची उपासना केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि प्रगती होते. माता दुर्गा माता आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला ह्या काही नियमांचे पालन करायचे आहे. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. ज्यांना हा उपवास निघत असेल त्यांनीच हा उपवास कडक करायचा आहे. शक्य नसेल तर फलाहार तुम्ही करू शकतात. उपवास करणे शक्य नसेल तर केवळ 2 वेळा सात्विक भोजन तुम्हाला ग्रहण करायचं आहे. म्हणजेच तुम्हाला या 9 दिवसात मांसाहार करायचा नाहीये, तुम्हाला 9 दिवसात नॉनव्हेज घरात करायचं नाहीये. तर या गोष्टींचं पालन तुम्हाला करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला उपवासाबरोबरच मद्य किंवा इतर व्यसन तुम्हाला करायचं नाहीये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहारी राहायचं. त्यांनी देखील तामसिक पदार्थ चुकूनही ग्रहण करायचे नाही.
शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणे चैत्र नवरात्रीत 9 दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी हिमालय नैसर्गिक मिठाचा वापर करावा, म्हणजेच सैंधव मिठाचा वापर करावा. या काळात कोणतेही चुकीचे काम आपण करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नये. व्रत कर्त्याचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असले पाहिजे, तरच आपल्याला या उपवासाचे फळ मिळणार आहे. तुम्ही जर का उपवास करत नसाल तरी देखील तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठ करू शकतात. तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 11 पाठ करू शकतात. तुम्ही रोज एक माळ तुमच्या कुलस्वामिनीची नामस्मरण करू शकतात. तुम्ही ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडायन विच्चे या मंत्राचा 108 वेळा तुम्ही जप करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही तुम्हाला होतील तितक्या तुमच्या कुलस्वामिनीच्या सेवा तुम्ही या दिवसात करू शकतात. या काळात कोणतेही चुकीचे काम तुम्हाला करायचे नाहीये, कोणाबद्दलही वाईट विचार तुम्हाला करायचा नाहीये. बघा, यामुळे तुम्ही जे पण काही सेवा करणार आहात त्याचे फळ हे तुम्हाला पूर्ण मिळणार आहे. तुम्हाला या नवरात्रीमध्ये नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करायचे आहे. ते शक्य नसेल तर तुम्ही दररोज तुमच्या जी तुमची देवी असेल त्या देवीचे स्तोत्राचे पठण तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही यूट्यूबला लावून ते श्रवण देखील करू शकतात. ह्या नवरात्रीमध्ये ज्यांच्याही घरात घटाची स्थापना केली असेल, अखंड दिवा प्रज्वलित केला असेल, त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्ही घरात घटाची स्थापना केली असेल, तुम्ही उपवास केले असतील तर तुम्हाला जमिनीवर झोपायचं आहे. तुम्हाला चुकूनही गादीवर झोपायचं नाही. म्हणजे बघा, आपण शारदीय नवरात्रीमध्ये ज्या नियमांचं पालन करतो त्याच नियमांचं पालन आपल्याला या नवरात्रीमध्ये देखील करायचं आहे. ज्यांनी घटाची स्थापना केली नसेल त्यांनी देखील यातील काही नियमांचे पालन अवश्य करायचे आहे. याचप्रमाणे तुम्ही चामड्याच्या वस्तू वापरू नका. त्याचप्रमाणे महिलांनी केवळ सेवा करताना तरी साडी घाला, कपाळाला कुंकू लावा, हातामध्ये 2 का होईना काचेच्या बांगड्या घाला. बघा, तुम्हाला जर का दिवसभर साडी घालणं शक्य नसेल तर तुम्ही किमान सेवा करताना तरी किंवा मंदिरात जाताना तरी तुम्ही ड्रेस घालू शकतात, साडी घालू शकतात. सेवा करताना तुम्ही साडी घातली नसेल, ड्रेस घातला असेल तर तुम्ही डोक्यावर ओढणी घ्या. याचबरोबर या दिवसात आपल्याला आपल्या घरातील वातावरण जेवढं आनंदी ठेवता येईल तेवढं आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजेच आपल्याला या दिवसात घरात कटकटी, भांडणे, वाद ह्या गोष्टी अजिबात करायचा नाही. बघा, या दिवसात देखील आपल्या पृथ्वीवर दुर्गा देवीचं हे सूक्ष्म स्वरूपात अस्तित्व असतं आणि त्यामुळेच आपण त्यांच्या ज्या सेवा करू त्याचं फळ हे आपल्याला लवकर मिळत असतं. आणि सेवेबरोबरच आपल्याला ह्या काही नियमांचं पालन देखील करायचं आहे. यामुळे आपल्याला आपण ज्या सेवा करू याचं फळ हे त्वरित प्राप्त होतं आणि यामुळे आपल्या घरात सुख शांती ऐश्वर्य नांदतं. त्याचप्रमाणे देवी आईची कृपा देखील आपल्याला प्राप्त होते. याचबरोबर या नवरात्रीमध्ये आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला किंवा चैत्र महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीची आपल्याला सेवा करायची असेल, त्याचप्रमाणे कुलदेवीची ओटी कशी भरायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटीही भरू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.